हाय हॅलो नमस्कार सर्व गोड ताईंना, दादांना, काकांना आणि छोट्या छोट्या चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे, तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आम्ही गावाला आलेलो आहोत आणि आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे. तर म्हटलं आज आपण उंबरठा लेपन करून घेऊया. जेव्हा मी उंबरठा लेपन करत होते त्यावेळेस ओमला बी करायचं होतं, त्यामुळं तो बोलत होता मला पण करायचं आहे. आणि पहिल्याच वेळेस आमच्या म्हणजे स्वतःच्या घराला उंबरठा लेपन पहिल्याच वेळेस मी करू राहिलेली आहे. कारण की गुरुवारी आम्ही म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातला जो गुरुवार असतो यावेळेस आम्ही कधी गावाकडे नसतो, परंतु नेमानेम गावाला आलेलं होतं. तर म्हटलं आपल्या हक्काच्या घरामध्ये ही पूजा चांगल्या प्रकारे आपण मांडून घेऊया. पाटावरती आपण आता लाल वस्त्र टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर महालक्ष्मीचा जो फोटो आहे तो स्वच्छ कपड्याने आपण आता पुसून घेऊया आणि त्यानंतर हा फोटो आपण पाटावरती ठेवूया. तर तुम्ही पाहू शकता झेंडूचे फुलाचा हार आपण आपल्या शेतामधले जे झेंडूचे झाडं होते ते तोडून आणले आणि त्यानंतर त्याचा हार बनवला. तर शहरामध्ये असल्याच्या नंतर आपल्याला पूजेमध्ये फळं, फुलं, त्यानंतर पानंही लागतात. ह्या सर्व वस्तू आपल्याला विकत घेऊनच ही पूजा मांडावी लागते. परंतु आज आपण गावाला आलेलो आहोत, त्यामुळं गावाकडे एकही वस्तू आपल्याला विकत घ्यावी लागली नाही, कारण की फुलंही घरी होते, फळंही होते. त्यानंतर फळांचे जे डहाळे होते तेही झाडाचे आपण शेतामधून तोडून आणलेले आहे. आपल्याला एकही वस्तू विकत घ्यावी लागली नाही, कारण की गावाला असल्याच्या नंतर आपलं जर स्वतःचं जर शेत असेल तर शेतामध्ये प्रत्येक वस्तू राहते आणि लावली बी जाते. त्यामुळं जे जेवढ्या गोष्टी शेतकऱ्याला फ्रेश खायला भेटतात, सर्व गोष्टी आपल्याला बिना केमिकलच्या भेटतात स्वतः लावल्याच्या नंतर. त्याच्यासारखं सुख आणि त्याच्या इतका आनंद हा शेतकरीच वर्ग घेऊ शकतो.
म्हणूनच म्हटलं जातं, शेतकरी हा स्वतःच्या मालकीचा छोटासा एक राजाच असतो, कारण की जेव्हा आपल्याला काम करायचं असेल तेव्हा तो काम करू शकतो आणि जेव्हा त्याला आराम करायचा आहे तो आराम करू शकतो. तशीच गोष्ट नोकरदार वर्ग असतो त्याला करता येत नाही, कारण की नियमाच्या बंधनामध्ये तो अडकलेला असतो, त्या नियमाच्या बाहेर त्याला जाता येत नाही. त्यामुळं शेतकरी राजासारखा राजा माणूस कोणीच नाही. मी ज्या गोष्टी सांगत आहे त्या अनुभवावरूनच सांगत आहे, कारण की दोन्ही लाईफ मी जगलेली आहे, त्यामुळं मी तुमच्याशी मी शेअर करत आहे. तर येथे आपण कलशपूजा मांडलेली आहे. त्यानंतर कलशावरती आपण कॉटनचा जो धागा आहे तो ठेवलेला आहे. त्यानंतर आपण प्रसादामध्ये पाच प्रकारचे जे फळं आहेत ते आपण ठेवलेले आहेत. सर्व पूजा आपली आता मांडून झालेली आहे. त्यानंतर पाटावरती आपण आता फुलं वाहून घेऊया. तर मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारची अशा पद्धतीने आपण आता पूजा मांडून घेतलेली आहे आणि उद्यापनचा व्हिडिओही मी लवकरच शेअर केलेला आहे, तोही व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. गुरुवारच्या कथेचं जे पुस्तक आहे तेही आपण आता पाटावरती ठेवूया आणि त्यानंतर आपण हळदी कुंकू लावून घेऊया. महालक्ष्मीच्या फोटोच्या आतल्या भागामध्ये श्रीयंत्र आहे, त्याचीही आपण पूजा करून घ्यायची आहे. तर सर्व पूजा आपली आता मांडून झालेली आहे. तर आपण पाटाभोवताली रांगोळी काढून घेऊया. तर रांगोळी काढायला बराच वेळ जातो, त्यामुळं मी झटपट अशी रांगोळी काढून घेणार आहे, कारण की आपल्याला स्वयंपाकही बनवायचा आहे. झटपट अशी आपण आता रांगोळी काढून घेऊया. डिझाईन काय एवढी मला जमत नाही, परंतु जी सुपारी असते सुपारीच्या साह्याने थोडंफार का होईना मी डोक्याचा वापर करून ती डिझाईन तयार करत असते. तर अशा पद्धतीने मी डिझाईन पूर्ण तयार करते आणि त्यानंतर मग त्यामध्ये कलर भरून घेते. जे शिक्के होते ते मी गावाकडे आणलेले नव्हते, त्यामुळं म्हटलं आपण अशा पद्धतीने सर्व रांगोळी काढून घेतलेली आहे आणि सर्व पूजा मी कशी मांडलेली आहे ती दाखवते.
तर आपल्या शेतामधून गाजर, त्याच्यानंतर कांदे आणि इथं पहा तुरीच्या शेंगा आणलेल्या आहेत शिजण्यासाठी. तर चला आपण आता काही तुरीच्या शेंगा पण शिजणार आहोत. गाजर स्वच्छ धुतलेले आहेत, कांदे पण आणलेले आहेत भाजीसाठी. तर एवढं सामान आता शेतामधून काढून आणलेलं आहे.
तर सर्व पूजा आपण आता मांडून घेतलेली आहे. संध्याकाळचे आता सात वाजलेले आहेत. सर्वात आधी मी स्वयंपाक बनवून घेते आणि त्यानंतर मग कथा वाचायची आणि मग नैवेद्यासाठी आपण ताट ठेवायचं आणि आपण जो दिवसभराचा जो उपवास केलेला आहे ते सोडूया. आता गायची धार एवढ्यात काढून आणलेली आहे, तर दूध आता मी तापायला ठेवते. त्यानंतर आपण केळाचं जे शिकरण असतं तेही बनवायचं आहे आणि मिठाईमध्ये आपण आता मिठाई आणलेली आहे विकत, तर हीच आपण आता मिठाई प्रसादामध्ये ठेवणार आहोत. तर शेतामधून आता ओल्या शेंगा आणलेल्या आहेत, त्या कुकरमध्ये साईडला शिजायला ठेवते आणि कणिक मळून घेते, म्हणजे तोपर्यंत ज्या तुरीच्या शेंगा आहेत त्या चांगल्या प्रकारे शिजतील आणि केळाचंही आपल्याला शिकरण बनवायचं आहे. तर चला भाजी चपाती आणि खीर आपण बनवणार आहोत. झटपट असा स्वयंपाक बनवून घेते आणि त्यानंतर मग तुमच्याशी थोड्याशा गप्पा मारते, कथा वाचायची आहे. तर खूप सारे कामं आहेत, त्यामुळं मग आपण आता झटपट असे कामं आवरून घेऊया. ओल्या तुरीच्या शेंगा आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत. कुकरचं झाकण लावून तीन ते चार शिट्ट्या काढून घेऊया.
तर इकडं आपण आता साईडला दूध गरम करायला ठेवलेलं आहे. तर चला आपण आता शेंगाही शिजायला एका साईडला ठेवूया.
तर दूध गरम झाल्याच्या नंतर मी शेगडीवरती शेंगा शिजायला ठेवलेल्या आहेत आणि गॅसवरती मी चपात्या बनवून घेते. आणि चपात्या मला जास्त बनवायच्या आहेत, त्यामुळं मग मी शेगडीच खाली घेतलेली आहे. म्हटलं खाली बसूनच चपात्या लाटून घेऊया, कारण की किचनवरती तिथं उभं राहून बराच वेळ लागेल, त्यामुळं म्हटलं पायही गळून जातील, खालीच बसून आपण झटपट अशा चपात्या बनवून घेऊया. तर गावाला जॉईंट फॅमिली असल्यामुळं जास्तही स्वयंपाक बनवावा लागतो, कारण की पाच सहा जणांचा स्वयंपाक बनवायचा आहे. तर म्हटलं चला चपात्या झटपट बनवून घेऊया. त्यानंतर वैष्णवीला कवळ्या कांद्याची पात खायची होती, त्यामुळं मग मी तव्यावरतीच बनवून घेतली ही पात. येथे आपण सुकी कोबीची भाजी बनवलेली आहे. त्यानंतर तुरीच्या शेंगाही शिजून घेतलेल्या आहेत.
काय झालं दादा?
काही नाही, बेकारी झाली,
काय नाही झालं.
दादा लई निभार टोपी आणली.
लय बेकारी झाली.
तशी कशी घातली तुम्ही वाकडी?
तशी वाकडी नाही,
मग
कशी केली तुला रोज?
खालीच घेत नाही ते.
तर आपला हा स्वयंपाक करून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला धूप आणि अगरबत्ती लावून घेऊया. आपल्याला कथा बी वाचायची आहे, तर आपण आता कथाही वाचून घेऊया. धूप आणि अगरबत्ती लावलेली आहे. तर हे धूप लावण्यासाठी आपण अक्कलकोटवरून हे नवीनच आणलेलं आहे आणि मस्त असं आपण आता धूप त्यामध्ये लावून घेतलेली आहे. ओमचा खेळ चालूच होता. ते नवीन वस्तू एखादी असली का त्याच्यासोबतच खेळायचं. तर तो अगरबत्ती आता त्याच्या बाबासोबत लावून घेऊ राहिलेला आहे. शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवारची कथा आज साहेबच वाचून दाखवणार आहे आणि घरातले सर्व सदस्य ती कथा ऐकणार आहेत. तर येथे आपण आता अगरबत्ती ते लावून घेतलेले आहे. तर चला आपण आता कथेला सुरुवात करूया.
होता आनंददिती होता. राजाच्या राणीचं नाव सुरतचंद्रिका होतं. नाव चांगलं पण स्वभावात अहंकार. मागील जन्मी ती एका वैश्याची पत्नी होती. तिचा नाव नवऱ्याशी भांडण होई. भांडणानं वैतागली, रागानं घराबाहेर पडली. चालत होती अनवाणी रानातून. तिथं तिला दिसल्या सुवासिनी. त्या करीत होत्या लक्ष्मीव्रत. ते तिनं पाहिलं व त्याच्यानंतर तिने
तर कथा वाचत असताना घरातले सर्व सदस्य एकदम एक चित्तेने ऐकत होते आणि कथा वाचण्यासाठी दहा ते पंधरा मिनटं गेलेले आहेत. कथा वाचून झाल्याच्या नंतर आपण आपल्याला जेवढ्या आरत्या येत आहे तेवढ्या आरत्या घ्यायच्या आहे. मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार हा शेवटचा आहे आणि कधी सुरू झाला आणि कधी संपला हे काही कळलंच नाही, कारण की प्रत्येक आठवड्यामध्ये गुरुवारचा उपवास राहायचा, काहीतरी नवीन पदार्थ बनवायचे, पूजा घ्यायची, त्यामुळे एकदम वेगळंच वातावरण घरामध्ये तयार व्हायचं. तर मार्गशीर्ष महिना हा संपलेला आहे. आता आपण पुढच्या वर्षीच अशाच पद्धतीने आपण पूजाही मांडणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण आता सर्व पूजा करून घेतलेली आहे. पूजा करून झाल्याच्या नंतर आपण वडीलधाऱ्या माणसांचा आशीर्वाद घेतलेला आहे. ज्या गोष्टी आपण करत असतो त्या गोष्टी आपल्या मुलांना नकळत का होईना त्या मुलं म्हणजे अनुकरणात आणतात. त्यामुळे पहा, आम्ही जेव्हा पाया पडलो त्यावेळेसच ते त्यांच्या आजी आजोबांच्याही पाया पडलेल्या आहेत. तर अशा गोष्टी मुलांना शिकवायच्या नसतात, फक्त कृतीत आणायच्या, मग ते बराबर शिकून जातात. तर आपली तर पूजा झाल्याच्या नंतर आता इथं
आपलं काय वाटली तूर कशी असेल त्यासोबत?
तूर चांगली, पण दोन टप्प्यात तूर येते.
तुरीच्या शेंगाची पार्टी चालू आहे.
टाका इकडे याच्यात टाकू ना.
त्यानंतर मग आपल्याला जेवण करायचे आहेत.
लय
काय माहित कधी
आणि
सापडलं
गेलतो ना मी,
इकडं आता
कवा?
पण मी मग पलीकडे जायचो, पण डुकरच लय होते, चाळीस डुकर मी पाहिले
वैष्णवीला आणि ओमला खायचंच माहीत नाही
कुठं?
मागायला अंधार पडला होता ना.
कसं खायचं.
नवे.
तर आता सर्व
नाही रे, पोर येतो खाली गेला नाही.
शेंगा खाऊया आणि त्यानंतर मग जेवण करूया.
तुला म्हणजे कशी काही कवळी काही.
ओमला आवडते शेंगा.
मीठ नाही यायचं.
टाकायचं व्हिडिओ आपण टाकतो ना.
मी लय मीठ टाकलं पण त्याला, त्या पाण्यात हे झालं काय.
काय ठेवते का नाही ठेवते काय नाही सांगता येत.
इतकी जास्त कशा टाकताय?
काहीच उपयोग नाही राहिला आता, वावरातच जाऊ वाटत नाही माझ्या, वावरात जाऊ वाटत नाही.
हा.
तर आपण प्रसादामध्ये झटपट असा हा स्वयंपाक बनवून घेतलेला आहे. तर आपण आता महालक्ष्मीला आपण आता नैवेद्य दाखवूया आणि त्यानंतर मग आपण सर्वजण जेवण करूया. तर सर्वांना मी तिकडे शेंगा खायला दिलेल्या आहेत. तर म्हटलं तोपर्यंत तुम्ही शेंगा खाऊन घ्या, मी नैवेद्य दाखवते. तर अशा पद्धतीने आमच्या स्वतःच्या घरामध्ये ही महालक्ष्मीच्या शेवटच्या गुरुवारची पूजा मांडल्याच्या नंतर माझा जीव असा एकदम प्रसन्न झालेला आहे, कारण की प्रत्येक वेळेस आम्ही क्वार्टरमध्येच ही पूजा मांडतो, त्यामुळं हा योगायोग आलेला आहे. तर माझा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.